नमस्कार, मी Advocate Pramod Dhokale आपलं माझ्या Advocate Pramod Dhokale Simplifying Court Decision या यूट्यूब चॅनेलवर स्वागत करत आहे. आज मी आपल्या पुढे विनीता शर्मा हा ऐतिहासिक सुप्रीम कोर्टाने दिलेला निकाल तुमच्या पुढे घेऊन आलेलो आहे. ऐतिहासिक याच्यासाठी की हा असा निकाल होता की ज्यामुळे परंपरागत आणि पिढ्यानुपिढ्या शतकानुशतके ज्या मुलींना आपल्या समाजामध्ये वडिलोपार्जित संपत्तीमध्ये हिस्सा मिळत नव्हता त्या मुलींना हिस्सा कसा द्यावा, किती द्यावा हे निश्चित करणारा हा खटला आहे आणि म्हणूनच हा पुन्हा पुन्हा आपण ऐकला पाहिजे, इतका हा महत्त्वाचा आहे. चला पाहूया नेमकं काय झालंय या खटल्यामध्ये आणि मुलींना भावांच्या बरोबर बरोबरीचा हिस्सा कसा दिलाय, त्यामागे तर्क काय आहे. तत्पूर्वी ज्यांनी कोणी अजूनही माझा हा चॅनेल सबस्क्राईब केला नसेल त्यांना विनंती आहे की त्यांनी हा चॅनेल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनही दाबा, म्हणजे त्यांना असेच व्हिडिओ पुन्हा पुन्हा पाहायला मिळतील. सगळ्यात महत्त्वाचं, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक बटन दाबायला अजिबात विसरू नका. मला त्याची अत्यंत गरज आहे, म्हणून मला कळेल की तुम्हाला माझा व्हिडिओ किती आवडला आहे. विनीता शर्मा केसचा निर्णय सर्वोच्च न्यायालयाने 11 ऑगस्ट 2020 रोजी दिला. ह्या 2020च्या विनीता शर्मा केसमध्ये हिंदू वारसा हक्क कायद्याच्या कलम 6चा अर्थ काय आहे हे महत्त्वाचं होतं. हिंदू वारसा हक्क कायद्याच्या कलम 6 मध्ये आपल्याला माहिती आहे की मुलींना 2005 साली आपल्या हिंदू वारसा हक्क कायद्यामध्ये एक अशी अमेंडमेंट झाली होती की ज्यामुळे मुलींना भावांच्या बरोबर समान हिस्सा मिळाला, हे आपल्या सगळ्यांना आज तागायत माहिती आहे. परंतु 2005 ला झालेली ही अमेंडमेंट याचा नेमका अर्थ काय होतो? हिंदू एकत्रित मालमत्तेमध्ये म्हणजे जॉईंट हिंदू फॅमिलीमध्ये, हिंदू अनडिवायडेड फॅमिलीमध्ये याचा हिस्सा, मुलींचा हिस्सा कितपत आहे वगैरे जे प्रश्न होते आणि म्हणूनच हा कलम 6चा अर्थ लावण्याचा निश्चय सर्वोच्च न्यायालयाने विनीता शर्मा केसमध्ये केला होता. पहिला प्रश्न होता की 2005 पूर्वी म्हणजे कायदा होण्याच्या पूर्वी ज्या मुली जन्माला आल्या त्या मुलींना आपल्या वडिलांच्या संपत्तीमध्ये, वडिलोपार्जित संपत्तीमध्ये, एकत्रित कुटुंब पद्धतीमध्ये त्या सहहिस्सेदार भावांच्या बरोबर होतात का, आणि मुलींना एकत्र वडिलोपार्जित संपत्तीत वाटा मिळावा म्हणून त्या अशा एकत्रित संपत्तीमध्ये पार्टिशन करून मागतात का, हा देखील एक महत्वाचा होता. आणि तिसरा महत्वाचा प्रश्न सर्वोच्च न्यायालयापुढे होता की हा केलेला बदल पूर्वलक्षी प्रभावीपासून आहे का, आणि याच्यावर निर्णय देताना सर्वोच्च न्यायालयाने एक अतिशय लँडमार्क असा हा निर्णय दिला आहे की ज्याच्यातनं जी तत्व निश्चित झाली त्या तत्वांच्या नुसार आपल्या हिंदू परंपरेनुसार संपत्तीचं जे वाटप होत होतं त्याच्याला एक फार मोठा धक्का बसलेला आहे. बघूया आपण काय झालंय नेमकं, या खटल्याच्या निर्णयाने कसा कसा प्रभाव पडलेला आहे.
या निर्णयाने बहिणींना भावांसह एकत्रित संपत्तीमध्ये समान हिस्सा मिळाला. म्हणजे हिंदू अनडिवायडेड फॅमिलीमध्ये समान हिस्सा तर मिळाला आणि शेकडो वर्षानंतर संपत्तीत मुलींना हिस्सेदार केल्याने, वडिलोपार्जित संपत्तीत हिस्सेदार केल्याने लिंगाधारित विषमता नष्ट झाली. आता लिंगाधारित विषमता जी आपल्या हिंदू धर्मामध्ये होती त्यामध्ये मुलींना मुलांच्या बरोबरीने संपत्तीत अजिबात हिस्सा नव्हता. कारण हिंदू जे कायदे होते, धर्माचे जे कायदे होते, या धर्माच्या कायद्यामध्ये म्हणजे मग ती मनुस्मृती असो, हरित स्मृती असो, याज्ञवल्क्य स्मृती असो किंवा इतरही काही स्मृती पुराण असो, तर ह्या सगळ्यांच्या मध्ये या सगळ्यांच्यावर जे निबंध लिहिले गेले मिताक्षरा आणि दयाभागा याच्यानुसार मुलींना संपत्ती द्यायची की नाही हे ठरलं आणि त्याचा निर्विवाद उत्तर मुलींना संपत्ती द्यायची नाही असं हे ठरलं गेलं. आणि म्हणूनच शेकडो वर्ष मुलींना वडिलोपार्जित संपत्तीमध्ये कोणताही हिस्सा मिळाला नव्हता. आता मुलींचा हा अधिकार जो त्यांना 2005च्या कायद्याने मिळाला आहे, हा त्यांचा विवाह झाल्यामुळे तो अधिकार गेलाय की काय असा एक प्रश्न काही खटल्यांच्या मध्ये निर्माण केला होता. म्हणजेच त्यांचा जन्म केव्हा झाला हा देखील प्रश्न काही लोकांनी काही खटल्यांमध्ये उपस्थित केला होता. ती देखील बाब सर्वोच्च न्यायालयाने या विनीता शर्मा केसमध्ये पाहिली आणि सांगितली की मुलींचा जन्म केव्हा झाला, त्यांचा विवाह झालेला आहे की नाही या बाबींवर त्यांना एकत्रित कुटुंब पद्धतीमधील वडिलोपार्जित संपत्तीत मिळणारा हिस्सा अजिबात अवलंबून नाही. ज्या क्षणी त्या जन्माला येतात त्या क्षणी त्या भावाच्या बरोबर एकत्रित कुटुंब पद्धतीच्या संपत्तीमध्ये सहहिस्सेदार होतात. आता एकत्रित वडिलोपार्जित संपत्ती जी आहे, ज्याला हिंदू अनडिवायडेड फॅमिली असं म्हणतात, तर यामध्ये आणखीन एक hinduvarasahakka कायद्याचा एक तरतूद आहे की ज्याच्यामध्ये कुणाला अशा एकत्रित संपत्तीमध्ये ज्यांना ज्यांना भागीदार आहेत किंवा जे जे वारस आहेत त्यांना त्या संपत्तीचं पार्टिशन करून मिळतं का, हा एक महत्वाचा कळीचा मुद्दा होता. कारण मुलींची लग्न होऊन त्या निघून जातात आणि अशा रीतीने लग्न झालेल्या मुलींचा एकीकडे हिस्सा आहे, परंतु त्यांना एकत्रित संपत्तीमध्ये पार्टिशन करून मिळतं का हा, आणि जर मिळून मिळून तो आपण घेऊन त्या विकू शकतात का, हा देखील एक महत्वाचा प्रश्न होता. त्या प्रश्नाचं उत्तर देखील या विनीता शर्मा केसमध्ये सर्वोच्च न्यायालयाने सांगितलं की मुलींचं जरी लग्न झालं असेल किंवा लग्न झालेलं नसेल तरी देखील मुली एकत्रित वडिलोपार्जित संपत्तीमध्ये आपला हिस्सा मागण्यासाठी त्या संपत्तीचं विभाजन करू शकतात आणि पार्टिशन मागू शकतात, ज्याला आपण पार्टिशन डीड विभाजन म्हणतो, ते मागू शकतात आणि आपला हिस्सा घेऊ शकतात. या निर्णयाचा अतिशय दूरगामी सामाजिक परिणाम झालेला आहे आणि जो आपल्या सगळ्यांना कळला पाहिजे. कारण आजही अनेक महिलांना संपत्तीमध्ये त्यांचा किती अधिकार आहे हे कायदा काय सांगतो याची अजिबात माहिती नाही. त्यामुळे वर्षानुवर्ष आणि शतकानुशतके महिलांना संपत्तीमध्ये हिस्सा नाही असं जे त्यांच्या मनावर बिंबवलं गेलं आहे त्याच्या विरुद्ध देणारा हा निर्णय असल्यामुळे साहजिकच या निर्णयाचे दूरगामी सामाजिक परिणाम झालेले आहेत. आणि स्त्रियांना आता वडिलोपार्जित संपत्तीमध्ये स्वतःचा हिस्सा मिळाल्यामुळे, भावांच्या बरोबर हिस्सा मिळाल्याने त्या आर्थिकदृष्ट्या स्वावलंबी आणि स्वतंत्र झालेले आहेत. इतर अनेक कायद्यामध्ये आपल्याला माहिती आहे की आपले इतर अनेक कायदे हे धार्मिक कायद्यांवर अवलंबून असल्यामुळे इतर अनेक कायद्यांमध्ये देखील लिंगाधारित विषमता होती. आता या कायद्यामध्ये लिंगाधारित समता स्थापन झाली, भावांच्या बरोबर अधिकार मिळाल्याने इतर कायद्यांमध्ये देखील अशा पद्धतीची स्त्री पुरुष समता स्थापन करण्यासाठीचा कायदेशीर मार्ग आता या निर्णयाने तयार झालेला आहे. तिसरा दूरगामी परिणाम असा आहे की वारसा हक्क कायद्यामध्ये स्पष्टता येऊन कोर्टामध्ये प्रलंबित असलेल्या अनेक खटल्यांमध्ये आता निर्णय दिले गेलेले आहेत. 2020 साली हा निर्णय दिला गेल्यानंतर कोर्टामध्ये जे मुलींनी संपत्तीवर केलेले 2005च्या कायद्यानुसार दावे होते ते प्रलंबित होते, कारण हे या प्रश्नांची उत्तरं दिली नव्हती. कुठली दोन प्रश्न, तर पूर्वलक्षी प्रभावी होतो का आणि 2005च्या आधी जन्माला आल्या मुलींचं काय. तर हा जो निर्णय विनीता शर्मा केसमध्ये दिलाय 2020 साली, त्याचा एक असा परिणाम झाला की इतर जे प्रलंबित खटले होते अनेक खटल्या कोर्टांमध्ये ते आता निकाली लागलेले आहेत. अशा रीतीने दूरगामी सामाजिक परिणामामध्ये शतकानुशतके हिंदू स्त्रियांवर संपत्तीच्या बाबत केला जाणारा भेदभाव आणि अन्याय या खटल्याने दूर झाला आहे. हे अतिशय महत्त्वाचा परिणाम ह्या खटल्यामुळे झालेला आहे. अशा रीतीने मित्रांनो, वडिलोपार्जित संपत्तीत बहिणींना भावाबरोबर जो हिस्सा दिलाय हा निर्णय अतिशय ऐतिहासिक आहे, कारण आपल्याकडे पितृसत्ताक कुटुंब पद्धती होती आणि पितृसत्ताक कुटुंब पद्धतीमध्ये मुलींना संपत्तीचे अधिकार नव्हते. हे जे मी तुम्हाला सांगितले ते स्मृती पुराण आणि मिताक्षरा दया भागा वगैरे वगैरे जी काही आपल्या निबंध होती याच्यानुसार तो न्यायनिवाडे केले जायचे, याच्यात मुलींना हिस्सा दिला जात नसे आणि मुलींना संपत्तीत हिस्सा नसल्यामुळे त्यांच्या वाटेला अतिशय खडतर जीवन यायचं. पतिनिधनानंतर त्यांना खडतर जीवन यायचं. परंतु ह्या सगळ्यांवर मात करून आता 2005ची जी झालेली हिंदू वारसा हक्क कायद्यामधील जी अमेंडमेंट आहे, ही अमेंडमेंट विनीता शर्मा केसमध्ये सर्वोच्च न्यायालयाने निर्विवादपणे सांगितलेली आहे की यामध्ये मुलींना 2005 पूर्वी जन्म झालेल्या मुलींना तर हक्क आहेच, परंतु ह्या मुली आता वडिलोपार्जित संपत्तीत त्यांचा असलेला वाटा मागण्यासाठी त्या संपत्तीमध्ये पार्टिशन देखील मागू शकतात, म्हणजे आपला वाटा मागण्यासाठी त्या संपत्तीचं विभाजन देखील करून मागू शकतात आणि स्वतःचा वाटा घेऊ शकतात. अशा रीतीने हे जे दोन महत्वाचे यामधले जे अमेंडमेंटमधचे जे अर्थ होते ते सर्वोच्च न्यायालयाने सांगितलेले आहेत. हे मी तुमच्या पुढे मुद्दाम घेऊन आलो, कारण हिंदू वारसा हक्क कायद्याची अनेकांना आजही नेमकी माहिती नाही. मला असं वाटतं की आपल्याला हा निर्णय कळला असेल, अतिशय थोडक्यामध्ये मी सांगितलंय. तर आपण लाईक बटन प्रेस करावं, त्याचप्रमाणे जर काही प्रश्न असतील तर ते कॉमेंट बॉक्समध्ये देखील लिहावे. विनीता शर्मा केस चे जे काही डिटेल्स आहेत ते ह्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देखील तुम्हाला सापडतील. परंतु सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ज्यांनी कोणी अजूनही हा माझा चॅनल सबस्क्राईब केला नसेल त्यांनी हा माझा चॅनल सबस्क्राईब करावा आणि बेल आयकॉनही दाबावं, म्हणजे त्यांना असेच यापुढचे व्हिडिओ पाहायला मिळतील. धन्यवाद, पुन्हा भेटूयात.